नमस्कार मंडळी, Advika Shinde आम्ही चंदगडी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करूया मस्त अशी instant रवा इडली. तर त्यासाठी काय करायचं, एक पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये एक चमचाभर तूप घालायचं आहे. तूप छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं आणि एक चमचा चणा डाळ घालायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता आणि एक हिरवी मिरची बारीक चिरलेली घालून छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर एक वाटी रवा घालायचा आहे आणि छान असा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत त्याचा वास येत नाही भाजल्यासारखा तोपर्यंत ते परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हे भाजल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्यामध्ये एक वाटी दही घालायचं आहे आणि छान असं घट्टसर पीठ करून एक अर्धा तास तरी आपण हे भिजत ठेवायचं आहे. थोडंसं मीठ देखील घालायचं आहे, छान असं झाकून ठेवायचं आहे. तर आता हे भाजलेला जो रवा आहे तो तुम्ही स्टोअर देखील करून ठेवू शकता एका कंटेनरमध्ये, फ्रीजमध्ये, आणि तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा तुम्ही ते करू शकता. तर छान असं आपलं अर्ध्या तासानंतर पीठ छान भिजलेलं आहे. तर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा सोडा घालायचा आहे, थोडंफार मिक्स करायचं आहे आणि जसं आपल्याला इडलीसाठी पीठ लागतं त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे आणि इडली पात्रात भरून छान असे इडल्या करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी 10 मिनिटातच आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहेत आणि अगदी छान झालेल्या आहेत. छान अशा टम्म फुगलेल्या देखील आहेत आणि अगदी सॉफ्ट होतात. आणि खाताना जे आपण काही इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत रव्यामध्ये ते खाताना तर इतके अगदी सुंदर लागतात ना, दाताखाली आल्यानंतर खूप छान होतात, मऊ होतात, सॉफ्ट होतात. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुम्ही देखील घरी करून पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.